Audio Jungle. Audio Jungle.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त विटा शहरात सेवा पंधरवडा अंतर्गत वैभवदादा युवा मंच व विटा शहर भाजपा यांच्या विद्यमानाने स्वच्छता अभियान शहरातील कुंडल रोड, ऐंशी फुटी रोड परिसरात वैभवदादा पाटील यांच्या पुढाकाराने राबवण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या स्वच्छ भारत सुंदर भारत या संकल्पनेला बळ देण्यासाठी विटा शहरातील आजी माजी नगरसेवक, युवक, ज्येष्ठ नागरिक यांनी मोठ्या उत्साहात अभियानात सहभाग नोंदवला. यावेळी या परिसरातील संपूर्ण स्वच्छता करण्यात आली. यावेळी वैभवदादा पाटील म्हणाले की स्वच्छतेत विटा शहर अव्वल स्थानी आहे. यावेळी माजी नगरसेवक प्रशांत अप्पा कांबळे, भरत कांबळे, राहुल हजारे, अविनाश नाना चोथे, विशाल पाटील, पांडुरंग देवर, विकास जाधव, अमित भोसले, निलेश मारले, माधव रोकडे, फारुख शिगलगार, अरविंद कुलकर्णी, अरविंद सोनवणे, दस्तगीर तांबोळे यांच्यासह या मान्यवर उपस्थित होते.
Audio Jungle.